हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकायले, मला टाकणं झालं नाही, माझी तब्येत बरी नव्हती. आता बघा, मी ना ही करडईची भाजी करणार आहे. लांब लांब पानाची करडईची भाजी असते हो काय, अशी चिरून घेतली. लांब पानं असतात ह्याचे, हो का, असे लांब लांब पानं असतात, ह्याच्यापेक्षा खूप मोठं असतं ही पान, काटेरी पान असते हो काय, ह्याला करडईची भाजी म्हणतात. मी तुम्हाला दाखवीन, माझ्या फ्रीजमध्ये आहे माझ्याकडे. मी चिरून घेतली म्हणून तुम्हाला लहान दिसायली. आता हो काय पाणी गरम ठेवले, पाणी उकळलं की ह्याच्यामध्ये ही भाजी टाकणार आहे मी. आणि भाजी जास्त शिजवायची नाही, का शिजवायची तर ह्याच्यात कडवटपणा असतं ह्या भाजीमध्ये, आणि भाजी निबर असती, कडवट असती, चांगली लागत नाही मग फोडणी टाकल्यावर तशी. मग ह्याच्यात हो काय बारीक कांदा आणि लसूण अद्रक चिरून घेतले, ह्याच्यात चॉप करून घेतले चॉपरमध्ये, हे पण टाकायचं ह्याच्यामध्ये. आता हो काय चांगलं गरम झालं पाणी की ह्याच्यामध्ये ना मी उकळलं पाणी की ह्याच्यामध्ये भाजी टाकते. फक्त 1 ते 1.5 मिनिट भाजी त्या पाण्यात ठेवायची, का तर एखाद्या वेळेस किडे पण असतात बरं का, त्याच्यासाठी आपल्याला पाणी हिरवी भाजी पाण्यामध्ये अशी धुवून घ्यायची. थोडी किड्याची भीती वाटते ह्या दिवसात, म्हणून मी आता ह्याला काय करणार आहे, चांगलं धुवून घेणार आहे. आता बघा पाणी उकळलंय, आता ह्याच्यामध्ये टाकते मी ही भाजी सगळी टाकली. आता ह्याला असं बुडवून घ्यायचं कशाने तरी, हो का, असं थोडं लसूण टाकायचं, बेसन टाकायचं, तुमच्याकडे असली तर हिरवी मिरची टाका कुटून, खात असतील तर. माझ्याकडे हिरवी मिरची कुटून टाकलेली खात नाहीत, माझ्याकडे ना हिरवी मिरची वाळवून दळालेली आहे, ती हिरवी मिरची मी टाकते. आता हो का किती छान कलर आहे बघा, हिरवा खूप चांगली असते बरं का ही भाजी, आणि सीझनमध्येच येते ही भाजी, वर्षभर येत नाही. आता ह्याला चांगलं शिजलं की काढून घ्यायचं एका चाळणमध्ये आणि परत त्याला त्याच्यावर गार पाणी टाकून पिळायचं. खूप टेस्टी लागते बरं का. थोडं बेसन भाजायचं, अगोदर बेसन भाजून घ्यायचं आणि पुन्हा कांदा लसूण अद्रक भाजायची. आता हो का छान शिजायला, हो का 1 ते 1.5 मिनिटच ठेवा, जास्त ठेवू नका. हो का हिरवा कलर आला पानाला. आणि हे पाणी काय करायचं, एका बकेटमध्ये काढायचं, गार झालं की कोणत्याही झाडाला घालून टाकायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता, पण मीठ न टाकलेलंच बरं का. आता पिळल्यावर मीठ टाकून मिक्स करून परत ही भाजी आपल्याला करायची बरं. हो का झालं, ह्याला बंद करते आता मी गॅसला. तुम्हाला म्हणलं ना 1 ते 1.5 मिनिट, जास्त नाही, त्याच्यापेक्षा सुद्धा कमी ठेवलं तर चालतंय.
आता ह्याला शिरा असतात ना मध्ये, त्या शिरा शिजाव्या लागतात. त्या शिरा दाताखाली आल्या की चांगल्या लागत नाहीत. दुसऱ्या भाजीसारखी ही मऊ भाजी नसती. ह्याला मध्ये देठ असते, तर शिरा असते हो का, मोठ्या मोठ्या शिरा असतात, अशा अशा शिरा असतात हो का. ह्या शिरा शिजाव्या लागतात, नाही शिजल्या की चांगल्या लागत नाही हो का. आता मी ह्याला बंद करते आणि थोडं गार हे एका बकेटामध्ये चाळण ठेवून चाळणमध्ये हे काढते आणि त्याच्यावर परत पाणी टाकते मी आणखी. बेसन भाजायचं बरं का आपल्याला, 2 चमचे बेसन भाजायचे. कांदा, लसूण, बेसन, शेंगदाण्याचं कूट, जिरे, मोहरी, तेल, मीठ, बस इतकं साहित्य लागतं ह्याला. ह्याला काही जास्त साहित्य लागत नाही, पण कांदा लसूण तुम्ही अवश्य टाका बरं का, खूप टेस्टी लागते. आणि तुमच्यात कांदा लसूण कुणी खात नसतील तर स्किप करा, तशी पण भाजी छान होती. फक्त एकच ह्याला शेंगदाण्याचं कूट थोडं मोठं मोठं टाकावं लागतं, दाताखाली आलं की छान लागतंय. आता हो का शिजली बघा, हो का भाजी छान शिजली. आता ही मी भाजी बंद करायला, हो का बंद केली. आता एखाद्या चाळणमध्ये काढते, खाली बकेट घेऊन ते पाणी मी एखाद्या झाडाला कुंड्याला गार झाल्यावर टाकते. खूप चांगलं असते बरं का हे पाणी झाडा कुंड्याला टाकलेलं. भात धुतलेलं पाणी, तांदूळ धुतलेलं पाणी, डाळ धुतलेलं पाणी, भाज्या धुतलेलं पाणी असं साचवून ठेवायचं आणि एखाद्या झाडाला, कोणत्याही झाडाला घालायचं. त्याच्यामध्ये विटॅमिन्स मिनरल्स भरपूर असते, तर ते झाड चांगले वाढतात आणि फॉस्फरस असतं ह्याच्यामध्ये जास्त, त्याच्याने झाडाला चांगली वाढ येते बरं का. आणि मरायलेले झाडं जिवंत होते. तर म्हणून आता हे पाणी मी काढते, पण गार झाल्यावर टाकायचे. गार म्हणजे आत्ता पाणी काढलं तर संध्याकाळी टाकायचं 5 वाजता. आता हे मी बंद केलं आहे गॅस. आता हो का ही भाजी ना मी चाळणमध्ये काढून घेते का. आता हे बघा, हे भाजी चांगली शिजली, धुवून पिळून घेतली बरं का. आता हो का असं पाणी निघालं ह्याच्यामध्ये, हो का हे पाणी कडवट असते थोडं. तुम्ही कवळी भाजी असली तर तशी पण फोडणी टाकू शकता, पण माझ्याकडे कसं धुतल्याशिवाय हो का हे पाणी निघालेलं मी ठेवले, गरम आहे. आता हे गार झाले की मी झाडाला टाकणार आहे कुंडीला. आता हो का ह्याच्यामध्ये तेल टाकलं, हो का मोहरी, जिरे, आता हे लसूण, कांदा आणि अद्रक आहे, हो का ह्याच्यात टाकते. चांगलं भाजून घ्यायचं. हे भाजत आलं की ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं. आता ह्या मसाल्यातले मसाले हळदी टाकायची, मिरची टाकायची, काळा मसाला टाकायचा, धने जिरे पावडर टाकायचा आणि बेसन टाकायचे आपल्याला. आता हे कोथिंबीरची आणि लसणाची थोडी पेस्ट केलेली, कोथिंबीर अद्रक लसूण घालून ती थोडी टाकायची. आता ती पेस्ट भाजी टाकल्यानंतर टाकायची आपल्याला. आता हे चांगलं भाजू देते आणि ह्याच्यात भाजी टाकताना टाकते. आता हे काय हे कनी बेसन टाकलं, हे बेसन चांगलं भाजले. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये सामान टाकते. हळद टाकायला 1/4 चमचा हळद टाकली.
थोडीशी मिरची टाकली. कढई बंद केली, गॅस बंद केला का तर जळून जाईल आपलं मसाला टाकलेला. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते. बेसन जास्त टाकायचं नाही आणि मीठ पण जास्त टाकायचं नाही, तर भाजी टाकते. अशी मिक्स करून घेऊ सगळी आणि परत गॅस लावून घेऊ. आता ह्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिलं बरं का. मीठ पण टाकलं, चवीपुरतंच मीठ टाका का तर भाजीला मीठ कमी लागतं हिरव्या. शिजून आणखीन कमी होती बरं ती. किती छान मिक्स झाली बघा बरं. आता हो का, हे चांगलं हलवून घेते. गॅस चालू केलाय, गॅस लागना गेला होता, चालू करून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. हो का, भाजी छान तयार झाली बरं का. ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं, ते दाखवलं नाही, स्किप झाला माझ्याकडून. मिक्स केलं आहे आता शेंगदाण्याचं कूट. छान भाजी झाली, खूप टेस्टी लागते बरं का. थोडं बेसन टाकलं की, कच्चं बेसन टाकायचं नाही. आणि आपल्याला असं फोडणीमध्ये नसलं बेसन भाजायचं तर एका डब्यामध्ये भाजून काढून ठेवायचं. मेथीच्या भाजीला ह्याला खूप टेस्टी होती बरं का. पालक भाजी पण गरगटा छान होती. माझी जरी करडीची फोडणी टाकलेली, कांदा लसूण टाकून फोडणी टाकलेली भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.